आपण पाहतोय जय हो न्यूज, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दैनिक साप्ताहिक जय हो व जय हो न्यूज चॅनलचे संपादक विजयकुमार उघडे यांचा चोपन्नावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी विजयकुमार उघडे यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर जिल्हा परिषद येथील बागेत तिसरी आंख मानव अधिकार संघटना व विविध संघटना तसेच मित्रपरिवाराच्या वतीनं वाढदिवस सत्कार मूर्ती विजयकुमार उघडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तिसरी आंख मानव अधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, विश्व फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख सर, विश्वशांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश शिखरे, शिवनिर्णयचे संपादक अनिल शिराळकर, श्रीराम सेनेचे अध्यक्ष सिद्धाराम नंदर्गी, भाजप युवा कामगार मोर्चाचे नितीन करजोळे, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, ब्रिलियंट टाइम्सचे संपादक इम्तियाज अक्कलकोट, जनता संघर्ष न्यूजचे संपादक सिद्धार्थ भडकुंबे, यश क्रांतीचे संपादक सादिक शेख, भीमशक्ती संघटनेचे नागेश बंगाळे, एस पी न्यूजचे संपादक युसुफ पिरजादे, कायदा दणकाचे संपादक नितीन कांबळे, पत्रकार लतीफ नदाफ, मुस्ताक भाई शेख संधी, अस्लम नदाफ, कृती पत्रकार समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण, हल्लाबोल न्यूजचे युनुस अत्तार, जनक्रांती न्यूजचे संपादक शिवाजी सावंत, प्रज्ञा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गौतम माने, लोकतंत्र चॅनलचे संपादक संगप्पा कांबळे, प्रशांत दिलपाक, सोलापूर ट्वेंटी फोर तास न्यूजचे संपादक गणेश भालेराव, वैभव धोत्रे, रवी बनसोडे, नरेन कांबळे, सतीश धोत्रे, आरिफ वांगीकर, प्रशांत बनसोडे, संतोष शेरला, ओंकार धोत्रे, सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश माळशिकरे, मल्लिकार्जुन हेगडे, अशफाक शेख यांच्यासह युवा नेते रॉकी बंगाळे आदी पत्रकार बांधवांकडून विजयकुमार उघडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील पत्रकार बांधव, माहिती अधिकार कार्यकर्ते, विविध संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते, जय हो कामगार संघटना, विजयश्री बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, विजयकुमार उघडे मित्रपरिवार व जय हो मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.